नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू बघूया दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले सव्वीस मोठे आणि महत्त्वपूर्ण निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाकडून काल दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध सव्वीस महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील सर्व गटांना लाभ होईल अशा प्रकारचे सव्वीस मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सविस्तर सव्वीस कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय पुढील प्रमाणे पाहूया. अहमदनगर शहर शहर जिल्ह्याचे नामकरण. अहमदनगर शहर व जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबत केंद्रीय मंत्रालयास शिफारस करण्यात आलेली असून राज्यातील सर्व विभागास नामकरण करण्याबाबत कार्यवाहीचे आदेश देण्यात आलेले आहे. मुंबईमधील आठ रेल्वे स्थानकांचे नावे बदलण्याचा निर्णय. मुंबईमधील करी रेल्वे स्थानकाचे नाव लालबाग रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचे नाव तीर्थकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रेल्वे स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचे नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचे नाव गिरगाव रेल्वे स्टे रेल्वे स्थानक, कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचे नाव काळा चौकी रेल्वे स्थानक, डॉक यार्ड रेल्वे स्थानकाचे नाव माझमार माझगाव रेल्वे स्थानक असे नामांतर करण्यात आलेले आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनाकरिता अनुदानामध्ये वाढ. महाराष्ट्र राज्य शासनाकडून शुभमंगल सामूहिक विवाह योजना राबविण्यात येते. या योजना अंतर्गत अनुदानामध्ये वाढ करून आता पंचवीस हजार रुपये इतका करण्याचा राज्य शासनाने कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानंतर आदिवासी विकास विभाग, सामाजिक न्याय विभाग तसेच बहुजन कल्याण व इतर विभाग मार्फत राबविण्यात येणाऱ्या विवाह योजनेत देणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्यात निर्णय घेण्यात आलेला आहे. इतर महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय पुढील प्रमाणे आहेत. श्रीनगरजवळ महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी अतिथीगृह बांधण्यासाठी अडीच एकर भूखंड घेण्याचा निर्णय. नवतज्ञानाचा समावेश असणारे मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आले. एन एच एम राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील दहा वर्षे पूर्ण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेण्याचा निर्णय. आरोग्य विभागातील आशा स्वयंसेविकांना मानधनमध्ये पाच हजार तर पोलीस पाटील यांना दरमहा पंधरा हजार मानधन देण्याचा, तसेच माणसेवी वैद्यकीय अध्याप अध्यापकांना तीस हजार तर सहयोगी प्राध्यापकांना पंचवीस हजार रुपये मानधन देण्याचा मोठा निर्णय. I T आयमधील कंत्राटी शिल्प निदेशकांना शासन सेवेत सामावून घेण्यात येणार. जालना खामगाव नवीन ब्रॉड गेज रेल्वे मार्ग करिता राज्य शासनाच्या हिशाचा वाटा दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये देण्यास मान्यता. महाराष्ट्र राज्य व गोवा राज्य वकील परिषदेच्या अकादमीकरिता कळव्यात शासकीय जमीन. पुणे जिल्ह्यामध्ये स्थित वेल्हे या तालुक्याचे नामकरण राजगड करण्यास कॅबिनेट मंत्रिमंडळाची मान्यता. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत राज्यात तेवीस हजार किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यास मान्यता. मुंबई उपनगरातील उत्तन ते विरार सासरी सेतू मार्गास मान्यता. मंगळवेढा या उपसा सिंचन योजनास मान्यता. यामुळे तब्बल पस्तीस गावांना होणार लाभ. पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना करून प्रशासनामध्ये सुधारणा करण्यास मान्यता. कौशल्य विद्यापीठ कुलगुरू निवडीच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय. केंद्र सरकारच्या सहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशमन सेवा अधिक बळकट करण्यासाठी राज्याच्या हिशाला येणारे एकशे त्रेपन्न कोटी खर्चास मान्यता देण्यात आली आहे. महानंद दुग्ध संघाची स्थिती सुधारणा करण्याकरिता पुढील पाच वर्षाकरिता राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळे व्यवस्थापन देण्याचा निर्णय. मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्तीच्या कामास मान्यता. म्हसळा तालुक्यात यु युनानी महाविद्यालय स्थापनेस मान्यता. राज्यातील कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामधील येणाऱ्या पुरांच्या नियंत्रण करण्यासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य घेण्याचा निर्णय. कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरणासाठी एस बी आय बँकेकडून कर्ज घेण्यास मंजुरी. कृषी पंपाच्या वीज वितरण प्रणालीचे स सक्षमीकरण करण्याकरिता ए डी बी बँकेकडून कर्ज घेण्यास मान्यता. सरकारी गृहनिर्माण संस्थांचे भोगवटा मूल्य कमी करण्याचा मोठा निर्णय. धन्यवाद.